भाऊ, मला सांगा, तुम्ही साखळी उपोषणाला बसलेत, काय प्रमुख मागणी, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रदीप कुलकर्णी. सात पंधरा तारखेपासून तर आज एकोणतीस तारखेपर्यंत उपोषणकर्ते बसलेलो आहे आम्ही. शिवने आमची या उपोषणकर्त्याची कोणतीही दखल घेतली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील घाणीचे साम्रा साम्राज्य पसरलं आहे आणि त्याच्या मागच्या ड्रेनेज लाईन जी नाली आहे तिची साफसफाईची आमची मागणी आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमध्ये हातपंप आहे, त्याच्यामध्ये बोर बसवण्याची आणि बदनापूर शहरामध्ये घा गाडी घनकचरा गाडीची नियमित सुरळीत करावी, ही आमची उपोषणकर्त्याची मागणी आहे. आणि वारंवार शिवला आम्ही पत्र बी दिले, लेखी अर्ज बी आहे आणि स्वतः समक्ष भेटलेलो पण आहे, तरीही आमची कोणतीही आजपर्यंत एकही मागणी मान्य केलेली नाही. आणि आमची उपोषणकर्त्याची शिव हा आमचे हॅरेसमेंट करत आहे.
कित
आम्ही आमचे मुलं सगळे घरातली फॅमिली आम्ही आठ दिवसापासून ते घरामध्ये बिमार पडलेले आहे. त्याकरता आम्ही एवढा मोठा हा निर्णय इथं नगरपंचायत समोर घेतलेला आहे उपोषणाचा.
कितवा दिवस आहे उपोषणाचा?
आजचा उपोषणाचा दिवस समजा आमचा चौदावा चौदावा दिवस आहे उपोषणाचा.
काय भूमिका आहे पुढची उपोषणाची, रूपरेषा काय आहे?
आमची रूपरेषा आहे की शिवनी ह्या आमच्या त्या उपोषणकर्त्याच्या आम्ही मागण्या ठेवल्या त्या पूर्ण करावं त्यानं, अशी आमची त्याच्याकडून अपेक्षा आहे. पण तरी बी शिव या कोणत्या दबावाखाली करतंय आम्हाला याचं मान्य माहीत नाही आणि का करतंय हे बी आम्हाला मा सांगत नाही. फक्त आमच्या मागण्या त्याने पूर्ण करावं आणि वा आमची हॅरेसमेंट करावं नाही आणि आमच्या कोणत्याही प्रकारचा उद्रेक आमच्याकडून होऊ देऊ नये, अशी आमची या आंबेडकर नगरमधील सर्व जनतेची अपेक्षा आहे.